राज्यातील पोलीस विभागातील अधिकाऱ्यांच्या मे-जूनमध्ये बदल्या अपेक्षित आहेत. पुण्यातील अतिरिक्त आयुक्त दर्जाच्या 3, विशेष महानिरीक्षक दर्जाच्या 1 तर उपायुक्त दर्जाच्या 7 अधिकाऱ्यांच्या बदल्या यंदा अपेक्षित आहेत. 2 वर्षांपेक्षा अधिक कार्यकाळ पूर्ण केलेल्या अधिकाऱ्यांनी पुढच्या पोस्टिंगसाठीही प्रयत्न करायला सुरुवात केली असून अनेक अधिकारी मुंबईच्या वाऱ्या करीत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांना नुकतंच 1 वर्ष पूर्ण झालं असून त्यांच्या बदलीचीही चर्चा रंगली आहे.
राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे अतिरिक्त महासंचालक संजय कुमार, कारागृह महानिरीक्षक तथा अतिरिक्त महासंचालक भूषण कुमार उपाध्याय यांचाही 2 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाला. तर पुण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील रामानंद यांचीही बदली औरंगाबाद पोलीस आयुक्तपदी झाल्याची माहिती समोर येत होती. तथापि या माहितीस अजून दुजोरा मिळाला नाहीये. रामानंद यांचा 2 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होऊन गेला. 2 महिन्यांपूर्वी राज्य शासनानं त्यांची CID मध्ये बदली केली होती, तर त्यांच्या जागी विशेष पोलीस महानिरीक्षक रवींद्र कदम यांची थेट नागपूरहून नेमणूक करण्यात आली होती. परंतु रामानंद यांनी बदली रद्द करून घेतल्यामुळं कदम यांनी पदभार घेतला नव्हता. त्यांच्या जागी रवींद्र कदम यांची आता नियुक्ती करणार असल्याची शक्यता वर्तवली जातीये. यासोबतच परिमंडल 1 चे उपायुक्त सुधीर हिरेमठ, परकीय नागरिक नोंदणी कार्यालयाचे उपायुक्त डॉक्टर बसवराज तेली, विशेष शाखेचे उपायुक्त श्रीकांत पाठक, सायबर गुन्हे शाखेचे उपायुक्त दीपक साकोरे, मुख्यालयाचे अरविंद चावरिया, शेषराव सूर्यवंशी, गुन्हे शाखेचे उपायुक्त PR Patil यांचीही बदली अपेक्षित आहे. यातील बहुतांश अधिकाऱ्यांना 2 वर्षापेक्षा अधिक कालावधी पूर्ण झालाय. त्यामुळे शासनाकडून त्यांची बदली होणार हे निश्चित मानलं जात असून अनेक जण मुंबईचे दौरेही करतायत. पुण्याप्रमाणेच पुढचीही क्रीम पोस्टिंग पदरात पाडून घेण्यासाठी अनेकांची धडपड सुरू आहे. दहशतवाद विरोधी पथकाचे सहाय्यक आयुक्त भानुप्रताप बर्गे यांनीही पदावर 2 वर्ष पूर्ण केल्यानं त्यांचीही बदली अपेक्षित आहे. पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांनी पुणे आयुक्त पदाचा पदभार घेऊन मार्चमध्ये 1 वर्ष पूर्ण झालं. त्यांना 1 वर्ष पूर्ण होत असतानाच त्यांच्याही बदलीची चर्चा रंगली आहे. त्यांच्या जागी अतिरिक्त आयुक्त अतुलचंद्र कुलकर्णी आणि विवेक फळसणकर यांच्या नावाची चर्चा होतीये. पोलीस आयुक्तालयातील 2 अतिरिक्त आयुक्त पदेही अद्याप रिक्त आहेत. प्रशासन आणि गुन्हे शाखेच्या अतिरिक्त आयुक्तपदी कोणाची वर्णी लागणार अशी उत्सुकता आहे. वास्तविक अद्यापपर्यंतही कोणत्याही अधिकाऱ्यानं शासन दरबारी या नेमणुकीची मागणी केल्याची चर्चा पोलीस दलात नाहीये. त्यामुळं बदल्यांच्या हंगामात तरी अनेक महिन्यांपासून रिक्त असलेल्या या पदावर नेमणूक होणार का हा प्रश्न आहेच. प्रतिनिधी शलाका मुंगी, sharp news, Pune.